नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, magel tyala सौर कृषी पंपाअंतर्गत पेमेंटचे पर्याय आलेले आहेत, पैसे भरून शेतकऱ्यांचे झालेले आहेत आणि गेल्या एक आठवड्यापासून चर्चा होती ती वेंडर सिलेक्शन करण्याबाबत आणि सगळे शेतकरी बऱ्यापैकी उतावळे होते की आपल्याला पैसे भरलेत आणि आपल्याला वेंडर सिलेक्शनची प्रोसेस किंवा वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन, कंपनी निवडायचा ऑप्शन जो आहे तो कधी येणार आहे. आणि गेल्या 2 दिवसापासून जे आहे ते शेतकऱ्यांना परेशान करणारे स्टेटस अर्जाचे जे आहे ते दाखवत आहे. आता यामध्ये कुणाचीही चूक नाही, यामध्ये सर्वस्वी शेतकऱ्यांची चूक आहे. ती कशी, तर ज्यावेळेस अर्ज करायचे सुरू झाले होते त्यावेळेस मी कित्येक व्हिडिओमध्ये अनेक वेळा शेतकऱ्यांना सांगत होतो की अर्ज कुसुमसारखे लगेच संपणार नाहीत किंवा कोटा संपला असा प्रकार होणार नाही. तुमचे जे अर्ज आहे ते तुम्ही काय करा, प्रॉपर आधी काय तुम्ही पात्र आहात नाही किंवा तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतात ते प्रॉपर आहेत का बघा आणि त्यानंतरच तुम्ही अर्ज करायच्या भानगडीत पडा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना अर्ज सुरू झाले म्हणले की काय केलं होतं की आपल्या सातबाऱ्याला विहिरीच्या नोंदी नाहीत, आपलं क्षेत्र जर सामायिक असेल तर इतर शेतकऱ्यांची NOC upload न करता अर्ज भरलेले आहेत. तसेच आपली विहीर जर सामायिक नसेल तर इतर शेतकऱ्यांची NOC न घेताच फॉर्मचे कंप्लीट केला आहे आणि सबमिट केला आहे. आणि अशा शेतकऱ्यांना पैसे भरायचे ऑप्शन आल्यानंतर बरेच शेतकरी मेसेज करत होते की सर हा हा प्रॉब्लेम आहे, काय करू, पैसे भरू का नको. तर मी पैसे भरू नका असं सांगितल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांनी अतिउत्साहपणाने पैसे भरलेले आहेत आणि अशा शेतकऱ्यांना आता नवीन अडचण आणि नवीन प्रॉब्लेम जे आहे ते समोर आलेला आहे, तो बघू शकता. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज येत आहेत किंवा ते पाठवत आहेत. आता जे अर्ज kusum मध्ये होते आणि ते महावितरणाकडे ट्रान्सफर झालेले आहेत आणि अशा अर्जांना जर काही त्रुटी असतील तर त्या आपल्याला दुरुस्त करता येतात. म्हणजेच की तुम्ही कुसुमच्या लॉग इनवरती जाऊन जी काही त्रुटी आहे ती नव्याने दुरुस्त करू शकता. जसं की मग काही डॉक्युमेंट राहिलेला असेल, NOC राहिलेली असेल किंवा सातबाऱ्यावर विहिरीची नोंद नसेल तर ती करून तुम्ही परत एकदा डॉक्युमेंट अपलोड करायची चान्स जो आहे तो तुम्हाला कुसुमच्या पोर्टलवरती मिळतो. पण महावितरणाच्या पोर्टलवरती अशा प्रकारचं कुठलंही तुम्हाला ऑप्शन मिळत नाही. आता आपल्या ग्रुपवरती सुद्धा बरेच शेतकरी सांगत असतात की रिजेक्ट झाला आहे अर्ज, चला त्रुटीमध्ये येईल त्यावेळेस अपलोड करा. बरं, अर्ज भरताना सातबाऱ्यावरती नोंद नाही, मग आता मी नोंद लावून घेतली आहे तर पैसे भरू का? तर काही काही सांगतात की पैसे भरून टाका, ज्यावेळेस अर्ज त्रुटीमध्ये येईल त्यावेळेस तुम्ही नोंद झालेला नवीन सातबारा अपलोड करा. पण ह्या चुका करू नका, सांगणारे सांगून जातात पण भोगावे तुम्हाला लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी ह्या चुका केलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना आता त्यांचे अर्ज रिजेक्ट होण्याचे मेसेज येण्यास सुरू झालेले आहे. त्यांचा स्टेटस आणि त्यांचा जो काही अर्ज आहे त्याचा स्टेटस दाखवत आहे आणि कशामुळे रिजेक्ट अर्ज केला आहे तो सध्या दाखवत आहे. आता तुम्ही महावितरणाच्या वेबसाईटवरती जाऊन बघू शकता की इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबर आहे.
ग्रुपवरती प्रश्न विचारायच्या आधी सुद्धा तुम्ही डायरेक्टली इथं कॉल करून त्यांना विचारू शकता. मी सुद्धा बऱ्याचशा प्रश्न त्यांना विचारलेले आहेत. दुरुस्ती, अपडेशन, डॉक्युमेंट अपलोड राहिलेलं आहे तर काय करायचं, तर ह्यांच्याकडून स्पष्टपणे एक गोष्ट सांगितली जाते की अजूनही किंवा अजूनपर्यंत तुम्हाला काही चुका दुरुस्ती करायचं आहे किंवा नवीन काय अपडेट करायचं आहे अशा प्रकारचा ऑप्शन महावितरणाकडून देण्यात आलेला नाही. त्यामुळे तुम्ही अर्जात एकदा फायनल सबमिट केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा बदल करू शकत नाहीत. अशा प्रकारे माहिती महावितरण देत आहे. आणि बघू शकता आता इथं महावितरणाचं हे अर्ज बघू शकता, हे शेतकऱ्यांनी पाठवले. ह्यांचा अर्ज पैसे भरल्यानंतर रिजेक्ट झाला 3 FCचा, कारण का non availability of source of water, म्हणजेच की त्यांच्या सातबाऱ्यावरती विहिरीची किंवा बोरची नोंद नाही, त्याच्यामुळे त्यांचा अर्ज रिजेक्ट झालेला. हा दुसरा अर्ज घ्या, तोच आहे रिजेक्ट झाल्याचं कारण. त्यानंतर हा एक अर्ज बघा, not availability of water source of water, म्हणजेच की बऱ्याच शेतकऱ्यांनी चुका केलेल्या आहेत की आपल्या सातबाऱ्यावरती नोंद सुद्धा नाही विहिरीची ह्याची, तरी सुद्धा अर्ज दनादन भरून पैसे भरून रिकामे झालेत आणि त्यांना आता हा प्रॉब्लेम येतोय. तर अशा शेतकऱ्यांना अजून सुद्धा आहे, ज्या शेतकऱ्यांच्या नोंदी झालेल्या नाहीत त्यांनी पैसे भरण्यापासून थोडं लांब राहा, कारण हे आता हे शेतकऱ्यांचे पैसे विनाकारण किती महिन्यासाठी अडकतील हे कोणी सांगू शकत नाही. आता यात बरेच शेतकरी सांगतात की त्रुटीमध्ये येईल त्यावेळेस अपलोड करा, त्रुटी वगैरे काही येणार नाही. जर त्रुटीमध्ये काय असतं तर तुम्हाला इथं त्रुटी दाखवली असतं, इथं डायरेक्टली Rejected दाखवत आहे. आणि या योजनेविषयी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा प्रॉपर माहिती नाही. अशा प्रकारे ऑफिसमध्ये गेल्यावर अधिकारी आपल्या शेतकऱ्यांना सांगतात की आम्हाला याची काही कल्पना नाही, तुम्ही जिथून अर्ज भरलाय किंवा ज्यांनी भरून दिलाय त्याच्याकडून हे करून घ्या. त्यामुळे शेतकरी विनाकारण परेशान होत आहेत. तर आता ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले त्यांनी काय करायचं आहे की इथं महावितरणाच्या वेबसाईटवरती जायचं आहे. महावितरणाच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्या कस्टमर केअरला कॉल करा, त्यांना सांगा अशा अशा प्रकारे अर्ज रिजेक्ट झालेला आहे, मग ते तुम्हाला ऑप्शन सांगतील. आता बऱ्यापैकी माझ्या माहितीनुसार एकच ऑप्शन आहे की तुमचे पैसे तुम्हाला रिटर्न बँक पासबुकवरती येतील, ते पण जर शेतकऱ्यांनी व्यवस्थितरित्या स्वतःचंच पासबुक क्लिअरली न चुकता जर डेटा भरलेला असेल आणि क्लिअर फोटो अपलोड केला असेल तर तुम्हाला कुठलाही अडथळा येणार नाही तुमचे पैसे परत मिळण्यास. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर कस्टमर केअरला टोल फ्री क्रमांकावर कॉल करायचा आहे आणि आपले जो काही प्रश्न आहे तो त्यांना सांगा. अर्ज रिजेक्ट झाल्याचं सांगा, तुम्हाला तिथं MK ID किंवा MT ID, MS ID असे बरेच MS, MT, MK असे बरेच ID आहेत, कारण शेतकऱ्यांची संख्या इतकी त्यामुळं ती सिरीज बदलत राहत असते. तो ID सांगायचा आहे, तुमचं रिझन त्यांना ऑटोमॅटिकली तिथं दिसेल. आता पुढची काय प्रोसेस आहे ते तुम्हाला सांगतील. तर माझ्या माहितीनुसार एकच प्रोसेस आहे की तुमचे पैसे जे आहेत तुम्हाला रिफंड केले जातील आणि त्यानंतरच तुम्हाला काय होईल, पुढील प्रोसेस काय आहे ते आहे. पण या अर्जामुळे तुमच्या एका चुकीमुळे तुम्ही या योजनेच्या लिस्टमधून बाहेर पडले गेलेला आहात. त्यामुळे अर्ज भरताना मी कित्येक वेळा सांगितलं होतं की अर्ज भरताना चुका करू नका, डॉक्युमेंट प्रॉपर असतील तरच अर्ज सबमिट करा, गडबड करू नका. कोणी शेतकऱ्यांनी खूप गडबड केलेली आहेत, म्हणजे 100 पैकी 25 ते 30 शेतकऱ्यांनी ह्या चुका केलेल्या आहेत की डॉक्युमेंट इनकम्प्लीट किंवा पात्र नसताना सुद्धा अर्ज सबमिट केलेत आणि प्रॉपर डॉक्युमेंट नसताना सुद्धा पैसे भरणा केलेला आहे. आता अशा शेतकऱ्यांना हे या समस्यांचा सामना करावा लागत आहे. तर त्यांना एकच ऑप्शन आहे की कस्टमर केअरला न कुणाला विचारता डायरेक्ट कस्टमर केअरशी संपर्क साधणं. हे नंबर आहेत, इथं बघू शकता, या नंबरवरती संपर्क साधा, तुमचे प्रश्न त्यांना सांगा, ते तुम्हाला काही ऑप्शन देतील. तर ऑप्शन एकच आहे की तुमचे पैसे रिफंड भेटतील. जर तुम्ही एडिट किंवा अपलोडविषयी काही विचारलं तर त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर अवेलेबल नाही. ते तुम्हाला एकच सांगतील की अजूनपर्यंत कुठलाही पर्याय एडिट अपलोडचा नाही, त्यामुळे तुम्ही डायरेक्टली फक्त तिथं पैसे रिफंडसाठी क्लेम करू शकता. आणि अधिक माहितीसाठी काय करायचं आहे आपल्याला, आपला इथे एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आपण तयार केला आहे, बघू शकता इथं जवळजवळ एवढे मेंबर आहेत, तिथं तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक आपण खाली देत आहोत. आणि मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी जे आहे ते आपल्या स्पॉटलाइट मराठी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. यावरती तुम्हाला खात्रीशीर आणि विश्वासाची माहिती जी आहे ते वेळोवेळी येत असते. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि आपण नक्कीच या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल. धन्यवाद.